Nashik जिल्हा सत्र न्यायालयाच्या गेटसमोर 20 फेब्रुवारीला झालेल्या दोन कुटुंबातील हाणामारीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. मात्र या घटनेमागील वस्तुस्थिती वेगळीच असल्याचं समोर आलं आहे. बहिणीच्या सासरच्यांनीच केलेला तिचा विनयभंग, त्यावरून दाखल केलेला गुन्हा, तसेच बहिणीला व तिच्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी गाठलेलं लोक न्यायालय आणि तिथेच घडलेल्या या घटनेबाबत बहिणीसाठी झटणाऱ्या भावाने अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव दीपक हिरामन साळवे, मी राहायला धुडगावला आहे. आणि हा जो वाद झालेला आहे त्याच्यामध्ये माझी विधवा बहीण शोभाजी भाऊ निकम हिच्या नवऱ्याचं ती किडनी तिला बसवली होती. ती पहिल्यांदा माझ्या बहिणीची किडनी मागत होते. किडनी मागितल्यानंतर मी त्यांना विरोध केला की माझ्या बहिणीची किडनी घेऊ नका, तिच्या मागं दोन लहान लहान लेकरं आहे, ती तुम्हाला पोचू शकते आणि तुमच्या आईवडिलांना पण पोचू शकते, त्याच्यामुळं तिला चांगलं राहू द्या, यांच्या दोघांपैकी कोणाची तरी घेऊन आणि ते ऑपरेशन पूर्ण करून घ्या. तर ते म्हणे तसं काय होणार नाही, तिचीच किडनी लागेल. तर मग नंतर डॉक्टरची बोलून त्यांच्या आईची किडनी त्यांना देऊन आणि ते ऑपरेशन करून घेतलं. ऑपरेशन केल्यानंतर 1 महिन्यानंतर ते एक्सपायर झाले. एक्सपायर झाल्यानंतर ते म्हणे की बाबा आता तुमची बहीण आता इथंच राहू द्या, ती आम्हाला स्वयंपाक पाणी करून घालत जाईल आणि त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालत, घराचं काही त्यांचे थोडेफार पैसे वगैरे येतील त्याच्यावर आपण हे करून घेऊ. म्हटलं ठीक आहे, राहून द्या, तसं काही हरकत नाही. 1 जानेवारी 2025ला सकाळी 7:30 वाजता मला माझ्या बहिणीचा फोन येतो आहे. दुसऱ्याने 1 जानेवारीला तिच्या वाईट नजर ठेवून तिचा विनयभंग करण्यात आला. त्या विरोधात मी नाशिक रोड पोलीस स्टेशन त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. की सासऱ्यावर हा गुन्हा दाखल झाल्यानंतर ते याच्या आधी पण माझ्या बहिणीला त्रास द्यायचे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर पण त्रास द्यायला लागले. मग मी माझ्या बहिणीला धुडगावला घेऊन आलो. नंतर मग त्यांनी ते घर विक्रीस काढलं. विक्रीस काढल्यानंतर म्हटलं या दोन मुलांचं काय करायचं, तर त्याने मला सांगितलं की ते घर आम्ही विकून आम्ही निघून जातो आहे, त्याच्यामुळं तिचा आणि आमचा कुठल्या प्रकारचा काही संबंध नाही. मग ते आम्ही लोक न्यायालयामध्ये मी एक अर्ज केला की माझ्या बहिणीला तिच्या हक्काचं घर किंवा मग तिच्या मुलांसाठी तिचं हक्काचं काहीतरी पाहिजे. तर आमचं लोक न्यायालयामध्ये मी अर्ज दिल्यानंतर 14 फेब्रुवारीला आमची पहिली तारीख भेटली आम्हाला. माझ्या बहिणीचे सासू सासरे आणि 3 नंदा, मी जेव्हा गेटमधून येत होतो लोक न्यायालयाकडे तेव्हा माझ्याकडे बघून त्या थुंकत होत्या. मला म्हणे बहिणीची भाड खाण्यासाठी इथं आलाय म्हणे तू, भावाच्या मुलांना असं करण्याचा काही अधिकार नाही म्हणे, त्यांना काय देणार नाही म्हणे आम्ही, असं तसं करून माझ्याशी वाद वाढवण्याचा प्रयत्न केला. पण मी माझ्या बहिणीसाठी सगळं ऐकून घेतलं आणि लोक न्यायालयाकडे माझी धाव घेतली. न्यायालयाकडे आम्ही बसल्यानंतर अदालतमध्ये सांगितलं आहे की वरचे 2 रूम तुम्हाला देऊ आणि बाकीचं 20 तारखेला आपण सविस्तर तुम्हाला सांगू. 20 तारखेला आम्ही जेव्हा कोर्टाच्या याच्यात एंट्री केली तेव्हा तिचे सासरकडले लोक माझ्या बहिणीला आणि आम्हाला बघून शिवीगाळ करायला लागले, तिला वेडवाकडं बोलायला लागले. तर मग आम्ही कोर्टाच्या आवारात वाद न व्हावा म्हणून बाहेर पडलो. तर बाहेर गेल्यानंतर त्यांनी माझ्या बहिणीवर हात उचलला आणि डायरेक्ट माझ्यावर अटॅक करून मला पण मारायला सुरुवात केली. मला पण खूप लागलेले आहे आणि माझ्या आईला पण त्यांनी लात मारून तिचा पण खुब्यामध्ये फ्रॅक्चर केलेला आहे. तिचा उपचार आता शाह हॉस्पिटलमध्ये चाललेला आहे. 20 तारखेचा जो वाद घडलेला आहे, जे हाणामारी झाली, तर याचा न्यूजवाल्यांनी एक वेगळाच हे केलं आहे की सासऱ्याची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी सुनाने आणि भावाने आमच्यावर हल्ला केला आहे. तर हे अक्षरशः खोटं आहे, असं काही नाही. मी माझ्या बहिणीसाठी आणि त्यांच्या दोन मुलांसाठी न्यायालयात चकरा मारत होतो आणि याच्यात ह्या वादामध्ये माझ्या आईला खूप गंभीर दुखापत झालेली आहे. प्रशासनाने माझ्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा आणि त्या जे माझ्या आईला फ्रॅक्चर झालेलं आहे, आरोपीवर जे आहे गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही प्रशासनाला आणि कळकळीची विनंती आहे. सत्य जाणून घ्या आणि खोट्या नाट्या बातम्या पसरवणं सोडून द्या आणि जे सत्य आहे ते जाणून घ्या पूर्णपैकी.
या हाणामारीत आईच्या खुब्याला गंभीर दुखापत झाली असून उद्या ऑपरेशन होत आहे. संबंधितांवर कायदेशीर कारवाई तसेच बहिणीसह तिच्या मुलांना न्याय मिळावा अशी मागणी या भावाने केली आहे.